दारू नाही दूध प्या या उपक्रमाने संभाजी ब्रिगेड करणार नववर्षाचे स्वागत. पाश्चिमात्य देशाचे अनुकरण करून सरत्या वर्षाला निरोप देताना पार्ट्या करून तरुणाई दारू पिऊन झिंगाट वाहने चालवताना आढळते. यापासून रोखण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात दारू नाही तर दूध प्या या उपक्रमांतर्गत दुधाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच बंदोबस्तावर असणाऱ्या पोलिसांना गुलाबपुष्प देऊन नववर्षाचे शुभेच्छा देण्यात येणार आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने गेल्या 10 वर्षापासून युवकांना दारू नाही दूध प्या या उपक्रम राबवण्यात येत आहे.
हा व्यायाम करून ताकद येऊन आणि बुद्धीचं देशाचे नाव उच्च करण्यात यावं ही उपक्रम आम्ही गेल्या 11 वर्ष संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात येत आहे. आणि सर्व सोलापूरवाशांना मी एक विनंती करतो की छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजचं वंदन करण्यासाठी आज रात्री 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन हा दारू पिण्यापेक्षा दूध पिण्यासाठी हे यावे ही विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.